नमस्कार, आज आपण लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडेल अशी बाहेर महाग मिळणारी आणि घरात स्वच्छतेत आणि स्वस्तात बनवलेली खास अशी रेसिपी बनवतोय. त्यासाठी इथे मी शंभर ग्रॅम म्हणजे एक वाटी स्वीटकॉर्न घेतले आहेत. पाण्यामध्ये घालायचे, थोडंसं मीठ घालायचं आणि एक दहा मिनटं पाण्यामध्ये उकळवून घ्यायचे. त्यासोबतच मी बटाटेसुद्धा शिजवून घेतले आहेत. तर इथे एक दहा मिनटं हे स्वीटकॉर्न मी पाण्यामध्ये उकळून घेतले आहेत. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि एखाद्या चाळणीमध्ये हे स्वीटकॉर्न काढून घ्यायचे, म्हणजे यातलं सर्व पाणी निथळून जाईल आणि हे सुद्धा थंड होतील. आता स्वीटकॉर्नमधलं सर्व पाणी निथळतंय, ते थंड होत आहेत, तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी चार मध्यम आकाराचे बटाटे शिजवून त्याची सालं काढून घेतली आहेत. त्यानंतर इथे मी एक मॅशर घेतलाय. आता या मॅशरच्या साहाय्याने हे बटाटे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. हा जो मॅशर आहे ना तो मी मिशोवरून मागवला होता. तुम्हाला सुद्धा हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये मी लिंक देते किंवा प्रोडक्टसुद्धा टॅग करते, तुम्ही मागवू शकता. अत्यंत उपयोगी आहे, अजिबात हात खराब होत नाहीत आणि बटाटे असो किंवा काहीही तुम्हाला मॅश करायचं असो अगदी सहज मॅश होतं. तर इथे पहा, सहज अगदी कितीही एक बटाटा जरी तुम्ही मॅश केला तरी सहज आणि छान मॅश होतोय. एका वेळी तीन ते चार बटाटे जरी मॅश करून घेतले तरीसुद्धा अगदी छान सहज मॅश होतात. राहिलेले बटाटेसुद्धा मी याच पद्धतीने मॅश करून घेते. तर इथे पहा, राहिलेले सर्व बटाटेसुद्धा मी मॅश करून घेतले आहेत. छान एकसारखे मॅश झाले आहेत, अजिबात त्यामध्ये गुठळ्या वगैरे राहत नाहीत. त्यानंतर आता यामध्ये जे शिजवून घेतलेले स्वीट कॉर्न होते ते घालायचे. त्यासोबतच एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा आणि दोन ते तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत त्या घालायच्या. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीच्या मुलांना आवडतील अशा भाज्यासुद्धा घालू शकता, जसं की गाजर किसून घालू शकता, शिमला मिरची एकदम बारीक चिरून घालू शकता आणि हिरवा मटारसुद्धा घालू शकता. त्यानंतर यामध्ये मुलांच्या आवडीचे पदार्थ, एक चमचा यामध्ये चिली फ्लेक्स घालायचे, एक छोटा अर्धा चमचा पिझ्झा सिझलिंग घालायचं आणि एक छोटा अर्धा चमचा मी यामध्ये ऑरिगॅनो घातले. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ अंदाजानेच घाला, कारण आपण स्वीटकॉर्न शिजवून घेताना सुद्धा त्यामध्ये मीठ घातलं होतं. आणि याला छान बाइंडिंग यावं, पदार्थ छान कुरकुरीत व्हावा यासाठी मी यामध्ये मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर न वापरता दोन चमचे तांदळाचं पीठ वापरले. तर इथे दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले तसं हे सर्व साहित्य छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. छान एकजीव झालं पाहिजे. तर इथे पहा, सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतले, छान एकजीव झालं आहे. मिश्रण हातामध्ये घेतलं, फिरवलं की छान गोळा तयार होतोय. आता आपण याच्या टिक्की बनवून घेऊयात. तर त्यासाठी काय करायचं, एका वाटीमध्ये मी पाणी घेतले, त्यासोबतच इथे थोडंसं मोझरेला चीज घेतलं आहे. तुम्ही प्रोसेस चीजसुद्धा वापरू शकता.
त्यानंतर काय करायचं, थोडंसं पाणी हाताला लावायचं. पाणी हाताला लावलं की मिश्रण हाताला चिटकत नाही आणि छान एकसारखे गोळे तयार होतात. आता तुम्हाला जेवढ्या आकाराचे गोळे बनवायचे आहेत तेवढं मिश्रण हातावरती घ्यायचं, त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आणि मध्यभागी बोटाने प्रेस करून त्याची अशी वाटी तयार करून घ्यायची. त्यानंतर यामध्ये जे मोझरेला चीज आपण घेतले ते थोडंसं घालायचं. मी एक अर्धा चमचा घातले, तुम्हाला जास्त आवडत असेल जास्त प्रमाणामध्ये घातलं तरीसुद्धा चालेल. चीज घातल्यानंतर अशा पद्धतीने तयार केलेल्या मिश्रणाची वाटी बंद करायची आणि पुन्हा गोल फिरवून छान असा गोळा तयार करून घ्यायचा. तर इथे पहा, परफेक्ट अशी टिक्की आपली बनवून तयार झाली आहे. तुम्ही याला नगेट्ससुद्धा म्हणू शकता किंवा चीज कॉर्न बॉल म्हणालात तरीसुद्धा चालेल. आता याच पद्धतीने राहिलेले जे चीज कॉर्न बॉल आहेत म्हणजे जे कटलेट्स आहेत ते सुद्धा याच पद्धतीने बनवून घेऊयात. तर इथे पहा, एक सहा ते सात कटलेट्स मी छान असे तयार करून घेतले आहेत. आता हे मी अजिबात ब्रेड क्रम्समध्ये किंवा जे आपण स्लरी तयार करतो कॉर्नफ्लोअरची त्यामध्ये मिक्स करणार नाही आहे. आपण यामध्ये तांदळाचं पीठ घातले त्यामुळेच हे कटलेट्स छान कुरकुरीत होतात आणि अजिबात ब्रेड क्रम्समध्ये घोळायची किंवा कॉर्नफ्लोअरची स्लरी लावायची याला काही गरज पडत नाही. आता हे जे कटलेट्स आहेत ते आपण तळून घेऊया. तर त्यासाठी मी गॅसवर पॅनमध्ये आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर हे जे कटलेट्स आपण तयार केले आहेत ते यामध्ये सोडायचे. एका वेळी फक्त तीन ते चारच कटलेट्स तळून घ्यायचे, जास्त सोडायचे नाहीत, कारण जर जास्त प्रमाणामध्ये तेलामध्ये सोडले तर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि यामध्ये तेल जास्त शोषलं जातं, त्यासोबतच चीजसुद्धा बाहेर येतं. आता हे कटलेट्स तेलामध्ये घातले की एक अर्धा मिनटं तरी हलवायचे नाहीत. खालून जेव्हा ते आपोआप सुटतील कढईपासून किंवा पॅनपासून वेगळे होतील तेव्हाच हे चमच्याने हलवायचे आणि अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. बरं, आता आपण यामध्ये चीज घातलं आहे, त्यासोबतच हे आपल्याला छान कुरकुरीत क्रिस्पी बनवायचे आहेत. तर मीडियम लो फ्लेमवर अजिबात तळायचे नाहीत, मोठ्या आचेवरतीच हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जेवढा पदार्थ तुम्हाला क्रिस्पी कुरकुरीत बनवायचा आहे ना तेवढा तो मोठ्या आचेवरती तळून घ्यायचा. तर इथे पहा, अलटीपलटी करत मोठ्या आचेवर छान सोनेरी रंग येईपर्यंत हे कटलेट्स मी तळून घेतले आहेत. आता यामध्ये आपण चीज घातला आहे, त्यामुळे जर तुम्ही हे कटलेट्स मीडियम टू लो फ्लेमवर जरी तळले ना तरी कटलेट्स फुटून चीज बाहेर येऊ शकतं, त्यामुळे सुद्धा मोठ्या आचेवरतीच हे तळून घ्यायचे. तर इथे पहा, मोठ्या आचेवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत हे कटलेट्स मी तळून घेतले आहेत. आता आपण हे तेलामधून काढून घेऊयात आणि याच पद्धतीने राहिलेले जे कटलेट्स किंवा कॉर्न चीज बॉल आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
हे कटलेट्स म्हणजे चीज कॉर्न बॉल काढून घेताना गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करा, त्यानंतर काढून घ्या. तर इथे पहा, सर्व चीज कॉर्न बॉल म्हणजे कटलेट्स मी तळून घेतले आहेत. छान क्रिस्पी कुरकुरीत तयार झाले आहेत, तुम्ही आवाज ऐकू शकता. त्यासोबतच अजिबात जास्त तेलकटही तयार होत नाहीत आणि खायला चवीला म्हणाल तर इतके जबरदस्त लागतात की तुमची मुलं बाहेरचं मागणं आणि खाणं सोडून देतील. आणि इथे चीज तुम्ही पाहताय काय मस्त चीज पूल झाले. आणि हे चीज असं पाहिल्यानंतर जे खात नाहीत किंवा जे म्हणतात आम्हाला आवडत नाही ते सुद्धा मागून खातील. आणि आपण यामध्ये पिझ्झा सिझलिंग त्यासोबत ऑरिगॅनो घातले ना, त्यामुळे याचा सुगंध आणि फ्लेवर इतके खुलून येतात की एकदा खाल्लं की परत खावंसंच वाटतं. आणि तुम्ही पाहिलंच, एकदम मोजक्या म्हणजे कमीत कमी साहित्यात बनवून हे चीज कॉर्न बॉल्स म्हणजे कटलेट्स तयार होतात. तर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांसाठी एकदा या पद्धतीने हे चीज बॉल किंवा चीज कटलेट्स नक्की बनवून पहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.